श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे rajma rice. त्याला आपण खिचडी पण म्हणू शकतो. एकदम पटकन आणि दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. जे डाएट फॉलो करतात त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. तर नक्की व्हिडिओला पूर्ण बघा.
कांदा, टोमॅटो, बटाटा, शेंगदाणे, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. राजमा जो आहे तो मी रात्री भिजत घातला होता व सकाळी त्याला शिजवून घेतलेला आहे. तेल पातेला आपला आता गरम झालेला आहे. मोहरी, जिरे, हिंग, कांदा, कांदा थोडा वेळ झाकून ठेवूया आणि त्यानंतर थोडा वेळ कांदा परतून घेऊया. याच्यात आता राहिलेलं सगळं मटेरियल टाकायचं आहे जे आपण चिरलेलं आहे, सगळं एकदमच टाकून देऊया. राजमामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असते आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. जे डाएट फॉलो करतात किंवा ज्यांना वेट वेटचा प्रॉब्लेम आहे तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. पातेल्यात करायला जरा जास्त वेळ लागतो, म्हणजे ट्वेंटी फाय मिनिट्स लागतात, पण कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात होणारी आहे रेसिपी ही. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर तांदूळ परतून घेऊया त्याच्यात. आणि जो राजमा मी रात्रभर भिजत घातला होता आणि सकाळी तो शिजवून घेतला आहे तो पण आता त्याच्यात ॲड करूया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते सगळे एकत्र.
चवीनुसार चटणी, हळद आणि आमची ही जी चटणी आहे ती कोल्हापुरी चटणी आहे, त्याच्यामुळे बाकीचे मसाले वगैरे ॲड करायची गरज नाही पडत. चटणीनेच खूप चविष्ट होते. ज्या पाण्यात सकाळी राजमा शिजवलेला होता तेच पाणी आता गरम करून टाकलेलं आहे याच्यात. राजमा कसा डबल शिजल्यामुळे आता ते एकदम मऊ होणार खिचडीत, कारण एकदा त्याला ऑलरेडी शिजवला आहे. चवीनुसार मीठ.
हे पहा, दिसताना किती छान दिसतंय. आपली rajma Khichadi तयार झालेली आहे. गॅस आता मी बंद करते.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.